प्रसिद्ध ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वर मंदिरासमोर आज भाविक आणि सेक्युरिटी कर्मचाऱ्यांमध्ये तुंबळ हाणामारी झाली. दर्शनासाठी आलेल्या भाविकांना जबर मारहाण झाल्याचा धक्कादायक प्रकार घडला असून मंदिर परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. या घटनेनंतर एल्गार कष्टकरी संघटनेनं संताप व्यक्त करत प्रशासनाला जाब विचारलाय. सेक्युरिटी रक्षणासाठी आहे की भाविकांना मारहाण करण्यासाठी, असा थेट सवाल संघटनेनं उपस्थित केलाय. संघटनेचे म्हणणे आहे की मंदिर परिसरातील MSF हटवून पंचक्रोशीतील स्थानिक युवकांना योग्य प्रशिक्षण देऊन रोजगार उपलब्ध करून द्यावा. त्यामुळे स्थानिकांना रोजगार मिळेल आणि भाविकांशी होणारी अमानुष वागणूक थांबेल, अशी मागणी एल्गार कष्टकरी संघटनेनं केली आहे. भाविकांवर झालेल्या मारहाणीमुळे परिसरात तीव्र नाराजी व्यक्त होत असून मंदिर प्रशासन व पोलीस प्रशासनाकडून यांच्याकडून या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी होत आहे.